माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक भले चौरंगी वाटत असली तरी ती होती तावरे विरुद्ध दादा. तेहतीस वर्ष जुना संघर्ष माळेगावच्या यंदाच्या इलेक्शनमुळे पुन्हा एकदा फॉर्मात आला होता. पण या संघर्षाला एक तिसरी बाजू सुद्धा होती, शरद पवारांची. सुरुवातीला शरद पवार गट या निवडणुकीत उतरणार नाही अशी चर्चा झाली, पण ही चर्चा मागे पडून शरद पवार गटानं आपलं पॅनल उतरवलं. युगेंद्र पवारांनी प्रचाराची धुरा सांभाळली, सुप्रिया सुळे सुद्धा प्रचारात होत्या, पण प्रत्यक्षात शरद पवार गट प्रचाराच्या पलीकडं निवडणुकीच्या रिंगणात दिसलाच नाही. एकवीस जागांच्या निकालात अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनलनं वीस एक न बाजी मारली. चंद्रराव तावरेंच्या पॅनलचा पराभव झाला. दादा तावरे संघर्षात दादांच्या विजयाची चर्चा होत असली तरी पराभव फक्त तावरेंचा झाला नाही, तर तो शरद पवारांचाही झालाय. शरद पवारांचा गट या निवडणुकीत एकही जागा न जिंकता तिसऱ्या नंबरला फेकला गेला आणि दादा तावरेंच्या राड्यात चर्चा सुरू झाली शरद पवारांच्या हातून मैदान गेल्याची. कारखान्याच्या इलेक्शनमधल्या पराभवानंतर ही चर्चा का सुरू झाली? पवारांच्या हातून पूर्ण मैदान खरंच गेलंय का? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. आजपर्यंतच्या आपल्या कारकिर्दीत शरद पवारांनी सहकार आणि सहकारी संस्थांच्या माध्यमातून राजकारण केल्याचं बघायला मिळतं. राजकारणात महत्त्वाच्या पदावर असतानाही शरद पवारांनी सहकारी संस्थांवरची त्यांची पकड सैल होऊ दिली नव्हती. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, विद्याप्रतिष्ठान, रयत शिक्षण संस्था, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट Baramati यांसारख्या अनेक संस्थांचं जाळं शरद पवारांनी विणलं. या सगळ्या संस्था शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली चालवल्या जातात. रयत शिक्षण संस्थेत चार लाखांपेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेतात. महाराष्ट्रभर रयत शिक्षण संस्थेच्या शाळा, कॉलेजेस आहेत. रयत राज्यातलीच नाही तर आशिया खंडातली सर्वात मोठी शिक्षण संस्था म्हणून ओळखली जाते. फक्त साखर कारखान्याच्या संदर्भात रिसर्च करणारी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ही एकमेव संस्था आहे. Baramati त विद्याप्रतिष्ठानचं मोठं महत्त्व आहे, कारण विद्याप्रतिष्ठानमध्येही जवळपास तीस हजारांपेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेतात. दोन हजारपेक्षा जास्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी विद्याप्रतिष्ठानमध्ये आहेत. थोडक्यात या संस्थांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात माणसं जोडली जातात, लाभार्थ्यांचं समीकरण तयार होतं. या संस्थांवर पकड असणं राजकारणाच्या दृष्टीनंही अत्यंत महत्त्वाचं ठरतं. या सगळ्या वेगवेगळ्या संस्थांप्रमाणेच Baramati मधला माळेगाव सहकारी कारखाना सुद्धा पवारांच्या मार्गदर्शनाखाली चालवला जायचा. मागच्या पाच वर्षात अजित पवार माळेगाव कारखान्याचं काम बघत होते. पण असं असलं तरी माळेगाव कारखान्याची ओळख शरद पवारांचा कारखाना म्हणून संपूर्ण पुणे जिल्ह्यात होती. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर माळेगाव कारखान्याची ही पहिलीच निवडणूक होती. सुरुवातीला माळेगावच्या निवडणुकीसाठी अजित पवार आणि शरद पवार हातमिळवणी करतील अशा बातम्या आल्या होत्या, पण दोन्ही पवार निवडणुकीत स्वतंत्रपणे उतरले.
शरद पवार गटाच्या बळीराजा सहकार बचाव पॅनलचं नेतृत्व युगेंद्र पवारांनी केलं. त्यांनी सभा घेतल्या, दौरे केले, पण शरद पवार मात्र बैठकांच्या पलीकडं ॲक्टिव्ह नव्हते. मात्र माळेगावची निवडणूकच दादा विरुद्ध तावरे अशी रंगली आणि शरद पवारांच्या गटाला तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. त्यांचे उमेदवार जिंकण्याच्या शर्यतीत तर आले नाहीतच, पण त्यांची चर्चा झाली ती फक्त तावरेंच्या उमेदवारांची मतं खाल्ल्यामुळं. ही चर्चा जोडली गेली ती दोन्ही पवारांच्या नुरा कुस्तीसोबत. माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर शरद पवारांच्या हातून सगळं मैदान गेलं असं म्हणण्याचं कारण म्हणजे बारामतीतली स्थानिक परिस्थिती. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून आता जवळपास दोन वर्ष होत आली आहेत. बारामतीकरांच्या मनात साहेब की दादा नक्की कोणाची साथ द्यायची याबाबत संभ्रम असल्याची चर्चाही अनेकदा झाली. कारण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बारामतीकरांनी सुप्रिया सुळेंच्या बाजूनं कौल दिला, पण विधानसभेवेळी मात्र बारामतीकर अजित पवारांच्या मागे उभे राहिले. लोकसभेला पराभव झाल्यानंतर बारामती जिंकण्यासाठी सहकारी संस्था आपल्या ताब्यात असणं गरजेचं असल्याचं अजितदादांच्या लक्षात आलं. यातूनच त्यांनी बारामती आणि आजूबाजूच्या सहकारी संस्थांवर लक्ष द्यायला सुरुवात केली. काही दिवसांपूर्वी छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत अजित पवारांनी त्यांचे पारंपरिक विरोधक असणाऱ्या पृथ्वीराज जाचक यांना सोबत घेऊन त्यांच्याशी जुळवून घेतलं, त्यांना चेअरमन केलं आणि छत्रपती साखर कारखान्याची सत्ता एका हाती आपल्याकडे राखली. पण बारामतीकरांच्या मनात नक्की काय याचा अंदाज येण्यासाठी माळेगाव कारखान्याची निवडणूक महत्त्वाची होती. कारण माळेगाव सहकारी कारखान्यासोबत बारामतीमधली सदतीस गावं जोडलेली आहेत. माळेगाव साखर कारखान्याचे एकोणीस हजारांपेक्षा जास्त सभासद आहेत. माळेगावचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या बारामतीतल्या जवळपास सव्वा लाख लोकांशी संपर्क येतो. त्यामुळं बारामतीतल्या राजकारणाच्या दृष्टीनं या कारखान्याचं महत्त्व मोठं आहे. माळेगाव कारखान्याला बारामतीच्या सहकाराचं केंद्र, बारामतीचं हार्ट ऑफ पॉलिटिक्स असंही म्हटलं जातं. म्हणूनच बारामती जिंकण्यासाठी अजितदादांनी आपले विरोधक कमी कसे होतील यावर भर दिला. आधी त्यांनी जाचकांसोबत जुळवून घेतलं, मग तावरेंना ऑफर दिल्याचीही चर्चा झाली, पण त्यांचा दारुण पराभव करून त्यांना स्थानिक राजकारणात बॅकफूटवर ढकललं. अजित पवारांनी आपण स्वतः चेअरमन पदाचा चेहरा आहोत असं म्हणत निवडणूक प्रतिष्ठेची केलीच, पण सोबतच बारामतीमध्ये ठाण मांडून सभांचा धडाका लावत ही निवडणूक जिंकली सुद्धा. तावरे आणि पवार दोघांचाही पराभव झाल्यानं बारामतीतले लोक अजित पवारांच्या पाठीशी उभे असल्याचा मेसेजच संपूर्ण राज्यात गेलाय. हा मेसेज जाण्याचं टायमिंग पवारांच्या हातून मैदान गेलं हे म्हणण्याचं महत्त्वाचं कारण आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजलेलं आहे. येत्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील, ज्यामध्ये विजय मिळवणं दोन्ही पवारांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे.
आणि बारामतीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्याचा मार्ग संस्थांच्या राजकारणातून जातो आणि बारामतीच्या सहकारात सगळ्यात महत्त्वाच्या संस्थांपैकी एक संस्था आता पुन्हा एकदा अजित पवारांच्या होल्डमध्ये आली आहे. साहजिकच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आणि लोकसभा विधानसभेमध्ये सुद्धा या कारखान्याची जादू दाखवणं अजित पवारांना जमू शकतं. अर्थात अजित पवारांनी जी आव्हानं समोर असताना माळेगाव कारखान्याची निवडणूक जिंकली ते बघता अजित पवार या एकाच सहकारी संस्थेवर होल्ड ठेवून थांबणार नाहीत हे सुद्धा नक्की आहे. पण पवार साहेबांचा कारखाना अशी ओळख असणाऱ्या कारखान्याच्या इलेक्शनमध्ये शरद पवार तिसऱ्या नंबरवर राहतात, त्यांचा एकही उमेदवार निवडून येत नाही. ही गोष्ट महत्त्वाचं मैदान पवारांच्या हातून सुटलं याची ग्वाही देण्यासाठी पुरेशी ठरते. शरद पवारांनी बारामतीच्या होम पिचवर सलग दुसरी निवडणूक हरली आहे. लोकसभेला त्यांनी अजित पवारांना चीत करत आपणच सत्तेचा केंद्रबिंदू आहोत हे दाखवून दिलं होतं, पण विधानसभेला डाव फिरला. अजित पवारांनी या निवडणुकीत शरद पवार गटाला शर्यतीत सुद्धा येऊ दिलं नाही. त्यात चोवीस जूनला शरद पवार गटाच्या नेत्यांनी एकत्र येण्याबाबत चर्चा केली होती असं विधान करत पवारांनी हातमिळवणीची ऑफर दिली होती, पण आपण ती नाकारली असे संकेत दिले. याच निवडणुकीत दोन्ही पवार एकत्र न आल्यानं पवारांच्या युतीचं गणित फिसकटल्याची चर्चा जोरदारपणे झाली. अजित पवारांनी बारामतीमध्ये शरद पवारांना सोबत न घेता त्यांचाच बालेकिल्ला अशी ओळख असणाऱ्या कारखान्यात विजय खेचून आणला आणि शरद पवारांना निदान कारखान्याच्या राजकारणात तरी इरिलेव्हंट ठरवलं. आता शरद पवारांचं पॅनल होतं म्हणून मतविभागणी झाली अशी चर्चा होत असली तरी तावरेंच्या पॅनलचा निसटता पराभव झालेला नाही. त्यामुळं शरद पवारांशिवाय सुद्धा बारामतीमधले शेतकरी आपल्यासोबत असल्याचं अजित पवारांनी दाखवून दिलं आणि विधानसभेनंतर कारखान्याच्या राजकारणातूनही शरद पवार मायनस झाल्यानं मैदान त्यांच्या हातून गेलं. शरद पवारांनी माळेगावच्या निवडणुकीत पॅनल तर उभं केलं, पण मतदानाच्या दिवशी ते स्वतः मतदानासाठी आले नाहीत. रविवारी बावीस जूनला शरद पवारांचे पुण्यात नियोजित कार्यक्रम असल्यानं ते पुण्यात होते, पण तब्येतीच्या कारणामुळं ते बारामतीला मतदानासाठी येऊ शकले नाहीत अशी माहिती नंतर देण्यात आली. यामुळं पवारांच्या पॅनलच्या कार्यकर्त्यांचा मोठा हिरमोड झाल्याचं बघायला मिळालं. साखर कारखान्याच्या निवडणुकीत गावकी भावकीमुळं क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता जास्त असते आणि कार्यकर्त्यांना मोरल बूस्ट मिळण्यासाठी प्रमुख नेत्यांची उपस्थिती महत्त्वाची ठरते. पण शरद पवार मतदानाच्या दिवशी स्वतः गैरहजर राहिल्यानं त्यांनी पराभवाचा अंदाज घेऊन शेवटच्या दिवशी मैदान सोडल्याच्या चर्चा झाल्या. पण हे मैदान सोडणं म्हणजे शरद पवार डिस्कनेक्ट होणं. मुळात दोन हजार वीस नंतर अजित पवार एका हाती माळेगावचा कारभार बघत होते, पण तरीही शरद पवारांचा कारखान्यासोबत सभासदांसोबत कनेक्ट होता. हाच कनेक्ट या पराभवामुळे गेला. एकही संचालक निवडून न आल्यानं कारखान्याच्या राजकारणात शरद पवारांचा गट मागे पडला. रयत, व्ही एस I, Vidyapratishthan इथं होल्ड असला तरी बारामतीच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांशी थेट कनेक्ट असणारी संस्था शरद पवारांना गमवावी लागली. बारामतीच्या मैदानात स्थान पक्क झालं ते अजित पवारांचं.
दादा विरुद्ध तावरे राड्यात मैदान निसटलं ते पवारांच्या हातून. आता या पराभवानंतर शरद पवार नेमकी काय भूमिका घेणार, कोणते नवीन राजकीय डाव टाकणार हे पाहणं मात्र महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, Baramatiच्या राजकारणात शरद पवार कमबॅक करतील का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.